कित्येक शतकानंतर आज जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाला कुठंतरी न्याय देणारा एक योद्धा मिळालेला आहे आणि आज संपूर्ण समाजाला त्यांनी न्याय हक्क मिळवून दिलेला आहे. तर मी सकल मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटलांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि यापुढेही सक संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या सोबतच राहील.
जय शिवराय. पस्तीस वर्षापासून पाटलांनी जो लढा सुरू केलाय त्याचा आज विजय आज अ, पाटलांनी आपल्याला मिळवून दिलेला आहे. तर, तर आपल्या मराठा समाजाच्या तर्फे सगळ्या मराठा समाजाच्या चेहऱ्यावर इतका आनंद उत्साह तयार झाला आणि पाटलाला आपण त्याच्याबद्दल सगळ्यांनी शुभेच्छा आणि पाटलाचे फार फार आभार मानतो आम्ही सगळा समाज.
सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला मनोज दादा जरांगे पाटील सहा कोटी मराठ्यांचा या ठिकाणी आरक्षणाचा लढा देऊन आणि तो अंतिम टप्प्यात आणून या ठिकाणी सर्व महाराष्ट्राला, मराठी समाजाला कुणबीतून आरक्षण मिळवून दिलं, हैदराबाद गॅजेट मिळवून दिलं. अशा माणसाला या ठिकाणी सलाम करायला पाहिजे. त्यांना या ठिकाणी निश्चितपणे आपल्या म-, महाराष्ट्र उपसमितीचे, महाराष्ट्र मंत्रिमंडळातील उपसमितीचे माननीय राधाकृष्ण विखे पाटील अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी त्यांनी हे जो डाटा बनवला आणि तो जरांगे पाटलाला दिला आणि, आणि निश्चितपणे समाजाला जरांगे पाटलाच्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे.